जामखेड जवळील जामवाडी शिवारात मातकुळी रस्त्यालगत भरधाव जीप 50 फूट खोल विहिरीत पडून पाण्यात बुडाल्याने 4 जणांचा मृत्यू झाला. ही घटना काल बुधवार दिनांक 15 रोजी सायंकाळी 4च्या सुमारास घडली. यामध्ये अशोक विठ्ठल शेळके, रामहरी गंगाधर शेळके, किशोर मोहन पवार व चक्रपाणी सुनील बारसकर अशी मृतांची नावे आहेत. अपघातानंतर सामाजिक कार्यकर्ते रमेश आजबे यांनी घटनास्थळी जाऊन पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना फोन करून घटनेची माहिती दिली. विहिरीला कठाडा नाही तसेच पायऱ्या नसल्याने क्रेन बोलवण्यात आले होते. क्रेनला दोरखंड लावून काही युवकांनी विहिरीत उतरून वाहनातील चारही युवकांना बाहेर काढले. यानंतर सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी व समर्थ हॉस्पिटलच्या रुग्णवाहिकेने यांना ग्रामीण रुग्णालयात आणले. मात्र तोपर्यंत चौघाही जणांचा मृत्यू झाला होता, अशी ही माहिती वैद्यकीय अधिकारी शशांक शिंदे यांनी दिली.
एक काम करा, ही उचलून डायरेक्ट टाकल मग ही कामाला येईल.
खिशात मी येणार मग गाडी त्याची जिवंत आहे कुठे हॅलो.
अरे मित्र, थोडा वेळ थांब ना पलीकडेच.
नाही नाही, धरण ते बरोबर येऊ द्या. सोड सोड.
पुढं कोणी येऊ नका पोराव.
पहिले ते टाका.
थांब थांब, त्यांच्या पद्धतीने आता काय त्यांना करायचं काय नाही.
नाही नाही नाही, थोडं वर घ्या, ए, थोडं वर घ्या.
काय नाही, काय नाही करत, काय करत.
नाही, थोडं वर घेऊ द्या ना, ते पाण्यात हे होतंय.
ए बास, थोडी वर घ्या. साहेब, थोडं वर. ए लावा डबल.
नाही, दोन की दोन आहे. दोघे जण घेऊ द्या, दोघे जण.
हात लावा, हात लावा, हात लावा.
अरे यार, तोंडातून फेस आला होता यार. थोडं मागे सरका.
हा, थोडं ए मामा.
थोडं मागे.
फेस नाही राहत आतमध्ये, कसं पाण्यात फेस राहील?
ते बघा ना ते, अहो, आत्ता बाहेर आला.
फेस मग ते दबल्यावर येतं ना बुडबुडे, पाणी शिरलं की नाका तोंडात ते येत असतं.
नमस्कार, मी संजय कोठारी, जामखेड. 5 वाजता मला जामखेड पोलीस स्टेशनमधून पोलिसांचा फोन आला. जामवाडी रोडजवळ एका विहिरीमध्ये एक माणूस पडून दुर्घटना झालेली आहे आणि 4 जण त्यामध्ये गाडीमध्ये पडलेले आहेत. मला माहिती कळाल्यानंतर मी समक्ष माझी ॲम्ब्युलन्स घेऊन गेलो. माझ्या ॲम्ब्युलन्समध्ये 2 पेशंट आणि अजून एक ॲम्ब्युलन्स आली होती, त्यामध्ये 2 पेशंट आणले. मला तिथल्या लोकांनी मदत केली. क्रेनच्या साह्याने ते तेथील डेड बॉड्या बाहेर काढण्यात आल्या आणि ती डेड बॉडी बाहेर काढून, सगळ्या डेड बॉड्या बाहेर काढून आम्ही जामखेड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणल्या. तिथे डॉक्टरांकडं त्यांची तपासणी करून त्यांनी मृत घोषित केलेले आहे. 4 जणांचे नाव अद्याप कळालेले नाही, थोड्या वेळात कळतीलच आणि त्यांचा मृतदेह जामखेडला आणलेले आहेत. PM चालू आहे. धन्यवाद.